Audio Jungle. Audio Jungle.
पुन्हा एकदा शिर्डीतून धक्कादायक घटना समोर आली आहे. शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास शिर्डी मनमाड रस्त्यालगत दर्शन रांगेजवळील हॉटेल शुभम समोर एका युवकावर धारदार शस्त्राने हल्ला करून खून करण्यात आला आहे. राणूकुमार नवीन ठाकूर वय वर्ष 18 याला गंभीर जखमी अवस्थेत श्री साईबाबा सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकरणात हल्लेखोर आरोपी कुमावत पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस घटनेचा तपास CCTV फुटेजच्या आधारे करत असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.